30 रुपये होईल, 30, 30, 30, 25 होईल बघा. कांदा भाव 12 रुपये. गावरान टोमॅटो भुगी भाव 6 रुपये. मिरची भाव 70 रुपये. काकडी भाव 28 रुपये. हिरवी काकडी भाव 28 रुपये. कांदा भाव 12 रुपये. टोमॅटो भाव 10 रुपये. पावटा भाव 65 रुपये. काकडी भाव 6 रुपये. दोडका भाव 30 रुपये. भेंडी भाव 40 रुपये. भेंडी भाव 30 रुपये. गाजर भाव 20 रुपये. लिंबू भाव 15 रुपये. चवळी भाव 32 रुपये. टोमॅटो भाव 13 रुपये. काकडी भाव 10 रुपये. काकडी भाव 22 रुपये. फ्लावर भाव 7 रुपये. गाजर भाव 20. काकडी भाव 28 रुपये. मिरची भाव 65 रुपये. जाड काकडी भाव 12 रुपये. हिरवी काकडी 28 रुपये भाव. कारलं भाव 65 रुपये. भेंडी भाव 50 रुपये. ज्वाला मिरची 60 रुपये भाव.